येवले शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं येवले नगर परिषदेला दिनांक बारा ऑगस्ट रोजी दिलेल्या निवेदनाची दखल न घेतल्यानं आज दिनांक एकवीस ऑगस्ट बुधवार रोजी शहरातील विविध ठिकाणी पाणी साचलेल्या खड्ड्यांमध्ये येवले परिषदेचा निषेध म्हणून विविध ठिकाणच्या या गल्ली तलावांचे गांधीगिरी पद्धतीने अनोखे असे आंदोलन म्हणून जलपूजन करून निषेध नोंदवण्यात आला. शहरातील नागरिकांना नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत अस्वच्छ पाणी मिळत असल्यामुळे अनेक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. तसेच रस्त्यामध्ये साचलेल्या पाण्यामुळे सर्दी, खोकला, हिवताप, चिकनगुनिया, डेंग्यू यांसारख्या आजारांची लागण मोठ्या प्रमाणात येवले शहरामध्ये दिसून येते. नागरिकांचे आरोग्य लक्षात घेता नगर परिषदेने तात्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवून नागरिकांच्या सहकार्य करावं. टेक नागरिकांचे आरोग्य लक्षात घेता नगर परिषदेने तात्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवून नागरिकांना सहकार्य करावं अशी अपेक्षा असताना नगर परिषद सर्रासपणे दुर्लक्ष करते. शहरातील नागरिकांची समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हे आंदोलन करून नागरिकांच्या मनातील रोष व्यक्त केलाय. तसेच नगर परिषदेने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल न घेतल्यास नगर परिषदेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मोठे आणि तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे येवला नगरपालिकेचा निषेध म्हणून आम्ही गेल्या बारा ऑगस्ट रोजी नगरपालिकेला निवेदन दिलेले होते की येवले शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे झालेले आहे आणि त्या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. त्यामुळे नागरिकांना खड्ड्यातून जावे की पाण्यातून जावे का रस्त्यातून जावे असा प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची आमच्या अर्जाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याने आम्ही आज नगरपालिकेचा निषेध म्हणून येवले शहरातील खड्ड्यांमध्ये जे पाणी साचलेले आहे त्या ठिकाणी नगरपालिके नगरपालिकेने जणू काही तलाव निर्माण केलेला आहे का असे आम्हाला वाटत आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी जलपूजन करून नगरपालिकेचा निषेध केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व संबंधित नागरिकांना विनंती करीत आहे की नगरपालिकेने जे तलाव बांधलेले आहेत त्या ठिकाणाहून आपण घरा गेल्या अनेक अनेक महिन्यांपासून पाच दिवसाआड पाणी सुरू अस सुरू असल्याने आपणही त्या नगरपालिकेने तयार केलेल्या तलावातून पाणी घेऊन जावे आणि आपले आपल्याला जो पाण्यापासून त्रास होत होता तो आपण दूर करावा अशी विनंती आम्ही स्थानिक रहिवाशांना केलेली आहे. म्हणून आम्ही नगरपालिकेचा आज निषेध म्हणून जलपूजन हा केलेला आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने येवले शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात मोठे खड्डे झालेले आहे. या खड्डे संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बारा तारखेला येवले नगर परिषदेला निवेदन देण्यात आलेले होते. त्या निवेदनात आम्ही सांगितलेले होते की येवल्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहे, हे खड्डे त्वरित बुजवण्यात यावे. तरी देखील नगरपालिकेने त्याची दखल घेतली नाही. त्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं एक अनोख्या पद्धतीचे एक आंदोलन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून नागरिकांनी यामध्ये पाणी भरावे, लागल्यास कपडे धु कपडे धुवायचे काम असेल तर कपडे धुवावे आणि नगरपालिकेचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने येवल्यात अनोखे आंदोलन करण्यात आलेले आहे. तसेच आमच्या कार्यकर्त्यांनी याच्यात आंघोळ देखील केलेली आहे.
येवला नगरपालिकेने गल्ली गल्लीत तळे करून ठेवलेले आहे. हो, तरी येवला नगरपालिका अजूनपर्यंत लक्ष देत नाही का गल्ली गल्लीत तळे करून ठेवलेले आहे. तरी गल्लीतल्या लोकांनी व महिलांनी व पुरुषांनी इथं तळेमध्ये गल्लीत तळे असलेले नगरपालिकेने बांधलेले हे इथं गोधड्या धुण्यात यावा, भांडे कुंडे धुण्यात यावा. आता नवीन सण आलेला आहे, गणपती आलेले आहे, सगळ्यांनी जुने भांडे इथं करून घेण्यात यावा गल्लीत. येवला नगरपालिकेचे हे करण्यात यावा त्यांना.